मारहाण करून जखमी करणाऱ्यास एक वर्षाचा सश्रम कारावास, उंब्रज पोलिसांच्या नावलौकिकात भर. कराड तालुक्यातल्या मौजे शहापूर गावच्या हद्दीत 26 ऑक्टोबर 2021 रोजी रात्री 10:30च्या सुमाराला फिर्यादी अक्षय उत्तम पवार आणि त्याच्या आईला आरोपी परशुराम गणपती पवार, जगन्नाथ गणपती पवार, शंकर गणपती पवार, जीवन जगन्नाथ पवार, उज्ज्वला परशुराम चव्हाण, सर्वजण राहणार शहापूर, तालुका कराड यांनी जमिनीच्या वादातून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जखमी केलं होतं. यानुसार उंब्रज पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा परिपूर्ण तपास पोलीस हवालदार राजेंद्र माने यांनी करून आरोपींविरुद्ध सबळ पुरावे न्यायालयात सादर केले होते आणि दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या केसमध्ये चार साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदार पंचांच्या साक्षी आणि परिस्थितीजन्य पुरावे ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपी परशुराम गणपती पवार याला एक वर्षाचा सश्रम कारावास आणि 20,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या केसमध्ये उंब्रज पोलिसांनी कसोशीनं तपास करून योग्य पद्धतीनं दोषारोपपत्र दाखल करून योग्य ते पुरावे सादर केल्यामुळं उंब्रज पोलिसांच्या नावलौकिकात भर पडली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस हवालदार राजेंद्र माने, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद पाटील, प्रकाश कार्वेकर यांनी या खटल्यामध्ये योग्य ती मदत केली. Artha Rajya News मराठीसाठी कराड उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.